यंदा देशात सरासरीच्या 103% पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. दुसरीकडं यावर्षी मान्सून 5 दिवस आधीच केरळमध्ये येऊ शकतो असं भाकीत हवामान खात्यानं वर्तवलंय. गेल्या 2 आठवड्यात बाष्पीभवनासह वाऱ्याचा वेग वाढला असून आत्तापासूनच बाष्पयुक्त ढग देशावर दिसू लागले आहेत. परिणामी यंदा मान्सून नियोजित वेळेपेक्षा आधीच केरळमध्ये दाखल होईल असा हवामान अभ्यासकांचा अंदाज आहे. दुसरीकडं आज आणि उद्या Kolhapur जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
सध्या भारताची सॅटेलाईट इमेज पाहिली तर देशाला ढगांनी वेढलं आहे. अरबी समुद्रातील तापमान 31 अंशांवर आणि हिंदी महासागराचं तापमान 30 अंशांवर गेल्यानं बाष्पीभवनाचा वेग वाढलाय. त्यामुळे यंदा अंदमानमध्ये मान्सूनची वर्दी लवकर मिळेल. हवेचा दाब, वाऱ्यांची दिशा आणि समुद्राचं तापमान याचं गणित मांडून हवामान अभ्यासकांनी नवा अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार यंदा नियोजित वेळेपेक्षा आधी 4 ते 5 दिवस मान्सून केरळमध्ये येऊ शकतो. 5 जून ही दरवर्षी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची तारीख मानली जाते. पण यंदा उकाडा प्रचंड वाढल्यानं बाष्पयुक्त ढग बनण्याची प्रक्रिया गतिमान झाली आहे. परिणामी यंदा वेळेआधीच मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. दरम्यान आज Kolhapur जिल्ह्याचं तापमान 40 अंशांपर्यंत गेलं होतं. त्यामुळं कोल्हापूरकर वाढत्या उष्णतेनं हैराण झाले आहेत. आज आणि उद्या वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज असून पावसानंतर थोडासा दिलासा मिळेल अशी आशा आहे.